हा, चला इकडे लक्ष द्या आता. याच्यामध्ये कितवा प्रश्न चालू होता आपला? चौथा ना. इथं नम्रता काय म्हणून काम करते? विशेष नाम. ऍक्च्युली ते आहे भाववाचक नाम. नम्रता गुण आहे, हा पण आपल्या अंगी असणारा गुण आहे. प्रौढत्व म्हणजे म्हातारपण. प्रौढत्व म्हणजे काय? म्हातारपण. त्याला अकाली, अकाली म्हणजे वेळेअभावीच, म्हणजे वेळे सॉरी वेळेअभावी नाही, वेळेआधीच काय आलं? म्हातारपण आलं एखाद्याला, तर त्याला म्हणायचं याला अकाली प्रौढत्व आलं. मग तो त्याचा अंगी गुण आहे, म्हणजे कोणतं नाम झालं? हे कोणतं नाम झालं? भाववाचक नाम. आज हवेत गारवा आहे, इथं काय आहे भाववाचक नाम? गारवा. हवेचा गुण आहे तो. प्रत्येकाजवळ प्रामाणिकपणा हवाच, आहे की नाही? म्हणजे मराठीत ज्याच्या पण शब्दाच्या शेवटी पणा पणा लागतो की नाही, ते सगळे भाववाचक नाम असतात बरं का. प्रामाणिकपणा, अजून बालपण, अजून शहाणपणा, आहे की नाही? हे सगळे काय आहेत? तुमच्या अंगी असणारे गुण आहेत. बर, भाववाचक नाम आहेत ते. प्रामाणिकपणा हा कुत्र्याचा गुण. चला अजून कोणता प्रश्न आला नव्हता तुम्हाला? पाचवा. पाचवा प्रामाणिकपणा कुत्र्याचा गुण आहे, तर हे कोणतं नाम आहे? भाववाचक नाम आहे ना, त्याच्या अंगी गुण आहे तो. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो. नीट लक्ष द्या. कुंभकर्ण मला सांगा जनरली कोणाचं नाव होतं हे? वा वा, कुंभकर्ण माहिती आहे तुम्हाला? रामायण माहिती आहे मुलांनो? आजच्या मुलांची शोकांतिका आहे, रामायण माहित नसतं. मग रामायणातलं पात्र आहे कुंभकर्ण, माहित नाही तुम्हाला? कोण होता कुंभकर्ण? कोण होता तो कुंभकर्ण? रावणाचा भाऊ. तो भरपूर झोपाळू होता, सहा महिने झोपायचा आणि सहा महिने असं राहायचं असं म्हणतात. ठीक आहे. तर मग मला सांगा, हे ऍक्च्युली कुंभकर्ण म्हटलं तर कोणतं नाव आहे रे? नामाचा कोणता प्रकार आहे? अरे एखाद्या माणसाचं नाव असतं त्याला काय म्हणतो आपण? विशेष नाम. काय म्हणतात त्याला? मग ते विशेष नाम आहे, राईट. कुंभकर्ण ऍक्च्युली काय आहे? विशेष नाम आहे, राईट. पण ऐका, तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो. आता इथं कुंभकर्ण त्याला जे उद्देशून म्हटलेलं आहे, तर काय म्हणून उद्देशलं आहे? कुंभकर्णाचे कुंभकर्ण दिसतो, उत्तर काय दिलं त्यांनी? बघा, भावाचे नाम.
उत्तर सूचित नाही.
असेल सामान्य नाम म्हणून आलेलं आहे. आता नीट लक्ष द्या, त्याला विशेष नाम का नाही दिलं? कारण की कुंभकर्ण हे समजा तुमच्या मधले बरेचसे जण झोपाळू आहेत असं मी म्हटलं, बरोबर? मग आम्ही काय म्हणणार तुम्हाला सगळ्यांना, काय कुंभकर्ण आहे रे तुम्ही असं म्हणणार ना? मग मी एका स्पेसिफिक व्यक्तीला बोललो का सगळ्या ग्रुपला बोललो? म्हणजे एक वेगळी जाती तयार केली मी आणि त्या पूर्ण त्या प्रवर्गालाच काय नाव देऊन टाकलं. जसं एक मुलांची वेगळी वेगळी जाती आहे ना, मुलं मुली, मग त्याला काय म्हणतो आपण? मुलगा काय झालंय? सामान्य नाम झालं ना. मुलगी म्हटलं तर सामान्य नाम. तसं कुंभकर्ण हे पूर्ण स्पेसिफिक वर्गाला दिलेलं नाव झालं ना ते, म्हणून त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम. इथं कुंभकर्ण काय म्हणून आलेलं आहे? सामान्य नाम. आता जसं इथं बघा, आपण कोणत्या उदाहरणात बघितलं, इथं नम्रता ऍक्च्युली भाववाचक नाम आहे, पण वाक्यात काय म्हणून आलेलं आहे? विशेष नाम. तसं ऍक्च्युली कुंभकर्ण आहे ना, हे विशेष नाम आहे, परंतु वाक्यात काय म्हणून आलेलं आहे? सामान्य नाम म्हणून आलेलं आहे. का? कारण की त्याच्यावरून एका व्यक्तीचा विशेष नाम कधी होतं? जेव्हा मी म्हटलं लावण्य, तर ती स्पेसिफिक व्यक्तीचं नाव झालं. कुंभकर्ण म्हटलं तर कोणाला म्हणतायत बाबा सर, लक्षात येत नाही, भरपूर कुंभकर्ण आहे, बरोबर का नाही? अरे कुंभकर्ण म्हटलं तर प्रत्येकाला जो आळशी असेल त्याला वाटलं सर मलाच बोलतायत. हे काय झालं? ए मुला, मी जर असं म्हटलं ए मुला, तर सगळ्या मुलांना वाटलं सर मलाच म्हणतायत, बरोबर की नाही? कारण की स्पेसिफिक समजताय का नाही? कारण की ते सामान्य नाम आहे. तसंच मी जर कुंभकर्ण म्हटलं ए कुंभकर्णा, जो जो आळशी असेल त्या सगळ्यांना वाटेल सर मलाच म्हणतायत, कारण ते काय म्हणून वापरलं मी? सामान्य नाम म्हणून वापरलं. कळलं का? आता उदाहरणार्थ अजून एखादं विशेष नाम सांगा की जे सामान्य नामासारखं वापरलं जाऊ शकतं. नाही काय? नारद मुनी आहेस रे तू. नारद मुनी काय आहे? कोणतं नाम आहे? विशेष नाम आहे ना. नारद नाव होतं ना नारद. पण मी तो शब्द कोणासाठी वापरला? जो जो वर्गात कळ लावे असेल त्याला आपण काय म्हणणार? नारद. अभिनंदन पटकन.
तुम्हाला सुखाचे समृद्धीचे जावो.
किती झाले?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday.
Happy birthday.
एवढे कशाला, एवढे कशाला एक्स्ट्रा आणले का? बक्षीस म्हणून देऊ शकतो मी यांना. इकडे हे पण घेऊन जा आता, ज्या ज्या वर्गात असतील त्या त्या वर्गात भरून टाका. अजून कोणतं विशेष नाम आहे की जे आपण सामान्य नाम म्हणून वापरू शकतो? हम्म म्हणजे कसं माहितीये का, कधी कधी ना एखाद्या व्यक्तीचा गुण असा असतो की एवढा तो प्रसिद्ध होऊन जातो तो, तर त्याला त्याच्यासारखा दुसरा व्यक्ती दिसला ना तर त्याच्या त्याच्या नावाची ओळख. उदाहरणार्थ नारद मुनीचं सांगितलं, बरोबर? नारद हा कळ लावायचा होता आहे की नाही, तर मग त्याच्या अंगी एवढा तो गुण होता की जो कोणी कळ लावत असेल त्याला डायरेक्ट नारद म्हणायला लागले, आहे की नाही? असं तुमच्यामध्ये असा विशेष गुण आहे का? चला, अभिनंदन.
अभिनंदन. हे वर्ष तुम्हाला सुखाचे समृद्धीचे जावो. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. May God bless you. May God bless you. Happy birthday.
Happy birthday. बघ तुझ्यासाठी चॉकलेट आणतो. तर तुमच्या अंगी असा कोणता विशेष गुण आहे की मी दुसऱ्यांना लावू शकतो? हा, आता बघा तो काय नाव होता तो, तो एकदम जोरात धावायचा तो धावपटू, त्याचं नाव उसेन बोल्ट होता का काय माहिती. तो हंड्रेड मीटर एकदम नऊ सेकंदात आठ सेकंदात असं पार करायचा आहे की नाही. त्याच्यासारखाच धावपटू जर तुमच्या गावात असेल तर त्याला काय म्हणणार तुम्ही? अरे काय आपल्या गावचा उसेन बोल्ट आहे असं म्हणणार ना, आपल्या गावचा सचिन तेंडुलकर आहे का असं म्हणतात ना.
Bat ball खेळताना क्रिकेट करते.
जो एकदम भारी खेळत असेल तर मग तिथं मी तिथं आता समजा अजून काय म्हणता येईल, तुमच्या गावात एकदम छान खेळणारे खेळाडू आहेत, भरपूर आहेत ना असे, एक नाही भरपूर आहेत. आणि मग मी त्यांना डायरेक्ट सगळ्यांच्या ग्रुपला काय म्हणू शकतो, आपल्या गावातले जमलेले सगळे सचिन असं म्हणू शकतो की नाही, कारण की ते सगळे कसे आहेत सचिन सारखे. मग इथं सचिन काय म्हणून वापरले मी?
सामान्य
सामान्य नाम म्हणून वापरले. ऍक्च्युली ते काय आहे, विशेष नाम आहे. चला समजलं काय आहे? आणि असेच प्रश्न पुढे एम पी एस सी ला सुद्धा येतात, जिथं कन्फ्युजन होतं मुलांना.
दहावा येऊन सुद्धा शिकला.
नववा, शहाण्याला शब्दाचा मार. कोणता आहे बरं शहाण्याला शब्दाचा मार?
दुसरा केला.
काय उत्तर आहे? अरे आता इथं शहाणा, ऍक्च्युली शहाणा जे आहे ना हे काय सांगा बरं? शहाणा, शहाणपणा आहे त्याच्या अंगी हे विषय भाववाचक नाम झालं. शहाणपणा नाही म्हणत मी, शहाणा. वेदांत खूपच शहाणा आहे, वेदांत खूप शहाणा आहे,
विशेषण.
विशेषण. काय झालं? ऍक्च्युली याची जात काय आहे? विशेषण आहे. शहाणा हा शब्द काय ऍक्च्युली विशेषण आहे, पण तो वाक्यात विशेषण म्हणून आलेला नाही. आता शहाण्याला शब्दाचा मार म्हणजे इथं काय झालं माहितीये का? इथं शहाण्याला म्हणजे जो कोणतरी व्यक्ती असेल त्याच्याबद्दल बोललं जाते, समजलं की नाही? शहाण्याला म्हणजे काय? शहाण्याला शब्दांचा मार. हे वाक्याचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? शहाण्याला शब्दाचा मार, जो शहाणा व्यक्ती असतो ना, शहाणा म्हणजे काय? हुशार. शहाणा म्हणजे काय? हुशार. हुशार व्यक्तीला शब्दाचाच मार असतो, म्हणजे त्याला असं पाठीवर मारण्याची गरज पडत नाही. त्याला दोन शब्द बोलला ना तर त्याच्यातून तो समजून जातो, त्याला त्याच्यातच त्या शब्दांचाच मार असतो. म्हणजे दोन गोष्ट जरी त्याला उलट वाईट बोललं ना तरी त्याला तो मार लागल्यासारखं वाटतं आणि तो शहाणा बनतो, म्हणजे हुशार होतो अधिक. तुम्हाला कळतंय का काय म्हणतोय मी? म्हणजे मारायची गरज पडत नाही तुम्हाला, नुसतं बोललं तरी तुम्ही शिकून जाता. पण हे कोणाबद्दल बोलतोय? जो शहाणा असेल त्याला, शहाण्याला शब्दांचा मार असतो. नाही तर बाकीचे कसं असतात, लातो की भूत बात बातों से नहीं मानते, उनको लाती चाहिए, है की नाही? म्हणजे काय, जो एखादा मूर्ख असेल ना त्याला मारायची वेळ येते, आणि एखादा शहाणा असेल त्याला मारायची वेळ येते का नाही? त्याला शब्दांचाच मार पुरेसा असतो. मग इथं शहाणा जो वापरला आहे तर एखाद्या व्यक्तीलाच बोललोय ना आपण, एखाद्या व्यक्तीला बोललो म्हणजे त्या व्यक्तीचं काय झालं ते नाम. समजलं का? चला पुढं. हा नाम तर झालं. दहावं, मिठामुळे जेवणाची रुची वाढते.
दहावं.
किती नाम आहेत?
झालेलं आहे ते.
कोणकोणते आहे नाम?
दुसरं म्हणजे त्याचं किंवा
कोणकोणते आहे? मीठ, जेवण, रुची हे भाववाचक नाम आहे, है काय?
रुची.
म्हणजे पण नामच आहे तो पण. म्हणजे किती नाव आहेत टोटल? तीन. पुढा सर्वनामाचं कोणतं? दुसरं.
कोणत्या वाक्यात द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम वापरले आहे? द्वितीय म्हणजे दुसऱ्याला, तू, तुम्ही. तो आपणहून माझ्यापाशी बोलला. आपण आज जाऊया. आपण आज, आता इथे मी हे वाक्य थोडंसं साईडला ठेवा, ठीक आहे. दुसरं बघा, आपण आज जाऊया. आपण म्हणजे कोणतं वापरले सांगा बरं? त्याच्यात स्वतःला पण कन्सिडर केलंय ना, म्हणजे मग हे कोणतं झालं? प्रथम पुरुष. आपण यात, आपण यात, आपण आत यावे, दुसऱ्याला बोलतो ना आपण, मग हे द्वितीय पुरुषवाचक आहे. मग इथंच आहे, हेच उत्तर आहे, ठीक आहे. तो आपणहून माझ्यापाशी बोलला, स्वतःहून, बरोबर. मग हे तर दुसऱ्याच आहे. ऍक्च्युली तो आपणहून माझ्याशी बोलला, ऍक्च्युली हे स्वतःहून आहे. हा, हे तो म्हणजे तृतीय पुरुषवाचक आहे, इथं तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोललं जात आहे. कोणतं आहे? तृतीय पुरुषवाचक. इथं प्रथम पुरुष, हा द्वितीय. आपण खूप शहाणे आहोत,
प्रथम
त्याच्यात स्वतःला कन्सिडर केलंय म्हणून प्रथम. मग द्वितीय कुठं आलं? हा, हे तर सोपं होतं. चला पुढचं चौथं, आपण आज गावी जावे. सर्वनामाचा कोणता प्रकार सांगा?
द्वितीय पुरुष
मान देतो ना, किंवा एखाद्याला चिडव म्हणजे काय म्हणतात त्याला, टोमणा मारतो.
आपण.
एखाद्याचा सन्मानाच्या लायकीचा नसतो तरी आपण त्याला सन्मान देतो, आहे की नाही? कृपया आपण बसण्याची कृपा करता का असं म्हणतो ना आपण. मग आपण म्हणजे काय? दुसऱ्याला बोलतो ना आपण. आपण आपण आज गावी जावे म्हणजे तुम्ही गावी जा बाबा आता असं म्हणतोय आपण. म्हणजे तुम्हीला काय म्हणणार आता इथं आपण? द्वितीय पुरुषवाचक. चेक करत जा बरं का उत्तर माझा, पण मी चुकू पण शकतो. चला पुढं दहावं. तुम्हाला कोणता अडचण आले की नाही? सोडवले का नाही प्रश्न? जे शिकवले का नाही, पण शब्दाची जात पीडीएफ टाकली नाही, पण सोडवले का तू? तू सोडवले? तू सोडवले का? हा, तू रे, तू रे सोडवले? एकाच पुस्तकात सगळ्यांनी सोडवले, वा. आणि पुस्तकात ठीक नाही करायचं ना, शाळेच्या पुस्तकात ठीक नका करू उत्तर. चला पुढं बोला बोला. कितवा प्रश्न राहिला? दहावा. पुढील पैकी कोणत्या वाक्यात आत्मवाचक सर्वनाम? आणि तुम्हाला मी माग काल पण बोललो होतो, तुम्हाला एक व्हिडिओ भेटला तर टाका म्हणून, कोणता सांगितलं होतं?
ती त्या मुलीचंच लक्ष आहे का फक्त साहित्य तुमचं बाकी काय म्हणजे तुम्हाला हे नाही का काही गंभीर आहे. मी बसून जाईल, माझं माझं काम करेल. काल काय सांगितलं तुम्ही, कोणता व्हिडिओ बघायला लावला होता सर्वनामाचा ना?
प्रश्न विचारलं कोण काय ते
हा मग कोणी कोणतं समास,
बघायलाच भेटलं नाही.
समास तर किती सोपा आहे.
दोन वेळा बघितलं व्हिडिओ.
जाऊ द्या ते. बोला आता आत्मवाचक सर्वनाम. स्वतःबद्दल, आत्मवाचक म्हणजे स्वतःबद्दल बोलतो आपण. आपण सारे स्वच्छता अभियानात सहभागी होऊ, आपले काम आपण करावे, आपले काम <coughs> आपणच करावे म्हणजे स्वतः करावे. किती सोपं आहे.
आता कुठलं चौदावा.
बरं मला याच्यातले सर्वनामाचे प्रकार सांगा बरं. आपण सारे स्वच्छता अभियानात सहभागी होऊ, कोणता?
प्रथम
प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, म्हणजे हा पुरुषवाचक सर्वनाम आहे, प्रथम पुरुषवाचक, आणि हा आत्मवाचक सर्वनाम.
तो द्वितीय
आणि हे आपण मदत केल्यामुळेच मी यशस्वी झालो.
द्वितीय
द्वितीय.
द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम
प्रश्नार्थक प्रश्नार्थक सर्वनाम.
आणि हा प्रश्नार्थक सर्वनाम. बरोबर. चला पुढं, हा चौदावा.
चौदावा चौदावा.
पुढील पैकी कोणत्या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात सामान्य सर्वनाम आहे? आता मी काय बोलावे? सामान्य सर्वनाम म्हणजे कोणता प्रकार आहे नेमका?
सामान्य सर्वनाम दुसरा आहे त्याचा, म्हणजे त्या पेटीत काय आहे ते सांगा असं
सामान्य सर्वनाम सर्वनाम
अनिश्चित सर्वनाम.
सामान्य सर्वनाम. हा सामान्य सर्वनाम म्हणजे अनिश्चित सर्वनाम. सामान्य सर्वनाम म्हणजे कोणते? अनिश्चित, म्हणजे कोणाबद्दल वापरला नेमका ते आपल्याला माहीत नसतं. आता मी काय बोलावे, मी काय करणार आहे ते सांगणार नाही, तुम्ही बाजारातून काय आणले आणि तुला काय हवे ते सांगणार केव्हा?
दुसरं
कन्फ्युजन आहे त्यांना.
इथं उत्तर दुसरं
दुसरं उत्तर आहे मी काय करणार आहे ते आता सांगणार नाही,
इथं दुसरं
म्हणून तर सांगत होता हा पार्ट परत एकदा तुम्ही बघा सर्वनामाचा घरी जाऊन, कन्फ्युजन राहू नका. चला पुढं,
विशेषण
कोणतं सर्वनाम पुल्लिंग स्त्रीलिंगासाठी वापरतो? पुढं विशेषणामध्ये कोणत्या आठ?
पाचवा.
पाचवा.
खालीलपैकी कोणते विशेषण धातू साधित नाही?
बोल.
हे ना शहाणी मुले, हे विशेषण आहे
बोल.
आणि ते धातू धातू साधित नाही. हे सगळे धातू साधित आहे ना, बोल, सड, पेट. पुढचा हा,
सातवा सातवा.
माझा घोडा फारच सुंदर आहे वाक्यातील सार्वनामिक विशेषण कोणतं आहे? माझा घोडा, पण कोणाचा? माझा. ऍक्च्युली ते सर्वनाम आहे, पण तिथं काय काम करते? विशेषणाचं काम करते. माझा घोडा, समजलंय की नाही?
क्रिया.
क्रियापद कितवा क्रियापदाचा? सर्व सांग, बरोबर आहे. बर, पुढचा अजून क्रियाविशेषण सगळे बरोबर आहे.
क्रिया बरोबर आहे,
पुढचा
बरोबर आहे. आणि उभय अन्वयी अव्ययाचा चौथा, तिसरा,
उभयान्वयी अव्यय का? शब्दयोगी अव्यय आले सगळे. उभयान्वयी अव्ययाचं कितवं?
तिसरा
तिसरं. पैसा आला की माणुसकी संपलीच. आता इथं निगेटिव्ह वाक्य आहे का नाही? निगेटिव्ह आहे, मग निगेटिव्हला न्यूनत्व बोधक येईल ना.
दुसरा उद्देश.
दुसरं उत्तर दिलंय. अच्छा, उद्देश बोधक म्हणजे काय बघूया चला आपण. काल जरा घाईघाईत झालं नाही.
तिसरा चालले ना, तिसऱ्याचा तिसरा उत्तर आहे.
उद्देश बोधक म्हणजे काय? म्हणून, सबब, यास्तव, कारण की, की याद्वारे गौण वाक्य हे प्रधान वाक्याचा उद्देश किंवा हेतू दर्शवते. म्हणजे त्याचा हेतू असतो त्याच्यात. मग पैसा आला की माणूस की संपतेच, याच्यात कुठं उद्देश येतो?
उत्तर तिसरा आहे. तिसरा बघा, दुसरा नाही.
परिणामबोधक.
संकेत होऊ शकतं.
परिणाम.
नाही, संकेत तर जर तरच असतं. हा, जर पैसा आला तर माणुसकी संपते असं आपण म्हणू शकतो.
परिणाम.
तिसरा सर, तिसरा ऑप्शन काय आहे त्याचा?
परिणामबोधक.
हा, मग तोच आहे.
परिणाम, हा मग परिणाम आहे ना तो.
आणि चौथा.
हे पण परत एकदा बघा काय मग त्याचा परिणाम बोधक. बर, हे जर तर तुम्हाला माहिती आहे ना, इथं म्हणजे जर इथं तर असेल तर इथं हे अंडरस्टूड आहे, म्हणजे इथं जर आहे बाबा असं समजलं जातं.
चौथा.
जर बाका प्रसंग आला तर मग हे कोणतं आहे? संकेत. जर तर म्हटलं तर काय म्हणायचं? संकेत.
पुढं
बाकी.
न्यूनत्व बोधक.
बाकी.
अच्छा, असलेला, अच्छा, बाकी, अच्छा, बर. बाकी कसं काय येऊ शकतं म्हणजे? न्यूनत्व म्हणजे निगेटिव्ह सेन्सने वापरला जातो, नकारात्मक. हा, असं वापरलं जातं. बघा, मी तर सांगण्याचं काम केलं बाबा, बाकी तुमची मर्जी, असं आपण म्हणतो की नाही. म्हणजे हा निगेटिव्ह येतो, म्हणजे बोलणाऱ्याच्या अर्थात काय होतो, निगेटिव्हिटी येते का? मी तर सांगितलं बाबा, आणि त्यांना माहित असतं हे ऐकणारे नाही आहेत, तेव्हाच तर आपण म्हणतो की नाही. म्हणजे इथं निगेटिव्ह सेन्स होतोय ना, नकारात्मकता. मी सांगण्याचं काम केलंय, बाकी तुमची मर्जी, बघा तुम्ही आता. म्हणजे याच्यात काय आहे, नकारात्मकता आहे, म्हणून न्यूनत्व बोधक. न्यून म्हणजे थोडासा कमीपणा आहे, तो कमीपणा. आणि विकल्प म्हणजे काय? विकल्प म्हणजे काय? ऑप्शन. विकल्प, हे किंवा ते, हे अथवा ते, जावे की न जावे हाच प्रश्न माझ्या मनात आहे. मग आता इथे की वापरलाय की नाही, मग ते कशा म्हणून वापरलंय? विकल्प म्हणून आले. समजलं? त्याचं दोन ऑप्शन आहेत, जावं का न जावं, म्हणून विकल्प बोधक. न्यूनत्व बोधक म्हणजे कमीपणा येतो, म्हणजे एखादी गोष्ट घडत नाही, निगेटिव्ह. ढग आले पण पाऊस आलाच नाही, मग इथं पण काय म्हणून आलेलं आहे? न्यूनत्व बोधक. समजलं की नाही? आणि समुच्चय बोधक म्हणजे काय? ढग आले आणि पावसाला सुरुवात झाली, समुच्चय झाला, एका एकामध्ये एक ऍडिशन झाली, ढग पण आले आणि वरून पाऊस पण जोरात झाला, आहे का नाही? सर सर वर्गात रागात आले आणि मार दिला, कोणतं झालं? समुच्चय बोधक.
आणि स्वरूप बोधक.
स्वरूपला काय आहे ते? कुठं आहे स्वरूप बोधक? प्रधान वाक्याचे स्वरूप गौण वाक्यावरून समजते, म्हणजे की दोन डझन म्हणजे चोवीस वस्तू. स्वरूप, एकाचं स्वरूप दुसऱ्यावरून समजतं, समजलं की नाही? ढग आले की समजायचं आता पाऊस येणार, एकाचं स्वरूप दुसऱ्यावरून. पुढं रे केवल प्रयोगी सगळे आले. याचा अर्थ शोधले का तुम्ही? खचित वगैरे काय मी तुम्हाला सांगितलं होतं? कोणीच नाही. गणित भाग चारची तयारी करत होते का? गणित भाग चार अभ्यास केलाय का? टेस्ट घेऊ का मग? हे आले का सगळे? बरं ठीक आहे. आता मला मला सांगा, मराठी ग्रामर मध्ये असा कोणता पार्ट राहिलेला आहे की तो आता समजत नाही?
हम्म त्याला वेटेज पण जास्त आहे.
कृत्य आहे का समास?
समास
अरे समाज समजून जाईल ना, तुम्ही वाचलं का ते त्यांचं फक्त अर्थ आहे.
नाही समजत.
वाचला का तुम्ही? प्रयोग झालाय ना तुमचा? विभक्ती झालाय, विरामचिन्ह वाचलाय का?
हो.
बर, मग आता चला ठीक आहे, समास घेऊन टाकू. समासने पाठ पीडीएफ पाठवली का पण समासाची? समासाची पीडीएफ पाठवली का? पाठवलीच नाही समासाची पीडीएफ, कसं काय? प्रयोग प्रयोग झालाय का तुमचा? प्रयोग घेऊन टाकू, थांबा आता मला बघू द्या तुम्हाला प्रयोग किती येतं. <clears throat> पावसाळा सुरू झाला वाक्याचा प्रयोग ओळखा.
पावसाळा सुरू झाला.
सुरू होणारा महा काय
पावसाळा. कर्मणी.
करताय, करताला प्रत्यय लागलाय का? मग कर्तरी प्रयोग झाला ना. मग ते त्या तो हुशार आहे, तो कोणतरी टीका केलाय तो. पण तो आता मला सांगा याच्यात कर्म झालंय का? कर्म मग कोणता कर कोणता येतो?
नाही.
अकर्मक कर्तरी. समजलं का? <clears throat> कर्मणी प्रयोगाचं वाक्य कोणतं? मग कर्मणी आधी म्हणजे त्याच्यात कर्म पाहिजे आणि कर्माला काय पाहिजे? प्रत्यय नाही पाहिजे. मी खाऊचे वाटे केले, वाटे करणारा कोण?
मी.
मी. कशाचे वाटे केले? खाऊचे.
खाऊचे.
पण त्याला काय लागलंय? प्रत्यय. कर्माला प्रत्यय लागले म्हणजे कर्मणी प्रयोग होणार नाही.
नाही.
बाळ पाळण्यात झोपी गेला, झोपी जाणार.